बाल गणेश मंडळ Chandwadi यांच्यातर्फे आयोजित केलेल्या निवृत्ती इंदुरीकर महाराजांच्या कीर्तन सोहळ्याला चांगला प्रतिसाद लाभला. यावेळी इंदुरीकर महाराजांनी राजकारण, समाजकारण, संसार, व्यसनमुक्त अशा अनेक मुद्द्यावर आपल्या कीर्तनातून भाष्य केलं. यामध्ये त्यांनी तरुणांना सल्ला दिल्याचे पाहायला मिळालं. धर्माच्या जातीच्या नावावर राजकारण करणाऱ्यांना बळी पडू नका, व्यसनमुक्तीचा ध्यास घ्या, धर्मासाठी काम करा असा संदेश यावेळी इंदुरीकर महाराज यांनी दिलाय.
घ्या. 7 5 3 दशकांचा मेळा, एक तत्व कळा दावी हरी, तैसे नव्हे नाम सर्व मार्ग वरिष्ठ, तेथे काही कष्ट न लगती. आजापासपणे उलट प्राणाचा, तेथेही मनाचा निर्धार असे. हे ज्ञानदेवा जिने नामे विन व्यर्थ, रामकृष्ण पंत कर्मी येलम. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. पांडुरंगा करू प्रथम नमन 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 ए न.
पांडुरंगा करो प्रथम नमन.